महाराष्ट्र राज्यातील महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजना म्हणजे विकासाचे स्तोत्र आहे. दोन हजार पाच मध्ये रोजगार हमी योजनेची कामे पारदर्शी व्हावी म्हणून गाव तिथं एक रोजगार सेवक नेमण्यात आला. कामाच्या मनुष्य दिवसानुसार रोजगार सेवकाला तुटपुंजे मानधन देण्यात येत होते. रोजगार सेवकांनी अनेक वेळा मानधन वाढीसाठी आंदोलने केली. अखेर महाराष्ट्र सरकारने तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी ग्रामरोजगार सेवकाला आठ हजार प्रतिमहा वेतन, दोन हजार इन्सेंटिव्ह देण्याचा निर्णय शिंदे सरकारने पारित केला. निर्णय पारित करून सहा महिने झाले तरी निर्णयाची अंमलबजावणी मात्र गुलदस्त्यातच आहे. ग्रामरोजगार सेवकांवर उपासमारीची वेळ आली असल्याने माय भीक मागू देईना अन बाप खाऊ देईना अशी अवस्था झाली आहे. त्यात काही काटकारस्थानांनी ग्रामपंचायत सरपंच व सदस्य स्वतःचे नातेवाईक लावण्यासाठी ग्रामरोजगार सहाय्यकाला विनाकारण वेठीस धरून पदावरून काढण्याच्या धमक्या देत आहेत. शासकीय कामात पारदर्शकता व ग्रामीण भागातील विकासात्मक भावनेतून रोजगार सहाय्यक प्रयत्न करतो, पण कामात भ्रष्टाचार करण्यासाठी ग्रामरोजगार सहाय्यकाला मानसिक त्रास देऊन खोटे अर्ज केला जातात. आता ग्रामरोजगार सेवकांचे संयम तुटण्याची शक्यता टाळता येणे मुश्किल होऊ नये, तात्काळ निर्णय अंमलात आणून मानधन अदा करावे अशी आर्त याचना पालम तालुक्यातील रोजगार सेवकांनी तहसीलदार मार्फत परभणी जिल्हाधिकारी यांना काम बंदचे निवेदनाद्वारे सादर केले आहे. यावेळी पालम तालुक्यातील सर्व ग्रामरोजगार सेवक उपस्थित होते.